तर रामराम मंडळी, तर कशा आहात मित्रांनो? तुम्ही बघू शकता तुम्ही मित्रांनो आपलं वावर. तर मित्रांनो बघू शकता एक अ, स- पाच ते सहा दिवस झाले मित्रांनो, वावरामध्ये एकदम पद्धतशीरपणे आपल्या वावरामध्ये रोटा मारण्यात आला होता. बघू शकता मित्रांनो, दोन एकर वावरामध्ये एकदम मस्त पद्धतशीर रोटा मारला. आणि मित्रांनो तो विचार आला की करावं तर काय करावं मित्रांनो. तर विचार आला आहे की आता आपण सरकीच करावं, कारण की मित्रांनो आमच्या खेड्यापाड्याच्यामध्ये जादा सरकीचं जादा प्रमाण आहे. तर सरकी करायचा विचार आहे माझा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, मी आता आमचे जळगावचे मामा यांच्यातून मस्त तीन पिशव्या आणणार सरकीच्या, एक तुरीचा डबा आणणार आणि असं मस्त लावून देणार मित्रांनो. तर मित्रांनो खूप सारे मित्र असे विचारतात की दादा तुझा फेसबुकला ब्लॉग वगैरे काही येत नाही आणि यूट्यूबला पण तू लॉंग व्हिडिओ अपलोड करत नाही, फक्त शॉर्ट व्हिडिओज क्रिएट करतो, तर का लॉंग का करत नाही? तर मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहीत असेल की लॉंग व्हिडिओ जर आपल्याला जर अपलोड करायचं असलं मित्रांनो तर आपल्याला एक तीन ते चार मुलांचा सपोर्ट लागतो, म्हणजेच आपली यूट्यूबची टीम लागती, तेव्हा जेणेकरून आपला ब्लॉग किंवा लॉंग व्हिडिओ एकदम पद्धतशीरपणे अपलोड होतो. बरोबर आहे की नाही मित्रांनो? आणि दुसरी गोष्ट, लॉंग व्हिडिओ करणं म्हणजे इतकं सोपं नाही, कारण लॉंग व्हिडिओला खूप सारी मेहनत असती. त्याच्यानंतर एडिटिंग वगैरे, थंबनेल, टायटल, डिस्क्रिप्शन, खूप सारे अशा भानगडी असतात की ज्या एक एक प्रकारचे प्रोसेसच म्हणा, ती प्रोसेस कंप्लीट केल्याशिवाय आपला ब्लॉग काय बनत नाही. तर मित्रांनो त्यामुळे मी आता काही ब्लॉग बनवत नाही, पण आज हा ब्लॉग बनवतो आहे ते बी स्पेशल वावरासाठी. तर मित्रांनो तुम्ही मला सांगा की तुमच्यापैकी जे बी माझे फॉलोअर्स, माझे फ्रेंड्स, माझे मित्र परिवार आहे, त्यापैकी मित्रांनो कोणाकोणाला जादा लॉंग व्हिडिओ बघायला आवडते मित्रांनो की माझे शॉर्ट व्हिडिओ बघायला आवडते? मित्रांनो खूप सारे जण असे बी कमेंट करतात मला की तुझे व्हिडिओ खूप भंगार आहे, चांगले नाही आहे. तर मित्रांनो प्लीज यार असं नका सांगत जाऊ प्लीज. व्हिडिओ नाही आवडला तर चांगलं नका म्हणू, आवडला तर मग चांगलं म्हणा. तर मित्रांनो फायनल बघा बरं का, आपल्या वावरामध्ये ट्रॅक्टर आलो फुल्ली पाडायला. अशी मित्रांनो तुम्हाला खोटं नाही बोलत मी, देवाची एवढी वाट पाहत नाही एवढी मी वाट आमच्या बॉसची पाहत होतो. फायनली मित्रांनो बॉस आला आता ट्रॅक्टर घेऊन. असे मस्त आता नव्वद बघू शकता तुम्ही वावर असं काळा खाप झालं आहे मस्त एकदम मस्त फुल्ली बिल्ली पाडून दिली का मित्रांनो. म्हणजे कसं आहे उद्या आपण आपल्या धोरणाला मोकळे, म्हणजे सरकी लावून द्यायला मोकळे. कसं मित्रांनो सरकी आधी जर लावली होती, लावली असती रोटा मारायचे पहिले तर लई भारी राहिलं असतं बरं का. पण जाऊ द्या, काय हरकत नाही. रात्री आपल्याला मेघराजन रात्री सुटका दिली, रात्री पाऊस नाही आला, त्याच्यामुळं आज फुल्ली एकदम व्यवस्थित पडणार पण आणि काही टेन्शन पण नाही मित्रांनो. शेअर करा.
बघू शकता मित्रांनो, फायनली फुलली. हा, नाद नाही करायचं. मित्रांनो, कायच फुली पाडली राव वा, एकच नंबर, नादच नाही करायचं मित्रांनो. बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम सरळ दोरीमध्ये धरून कसं काय मित्रांनो फुलली. हा, नाद नाही करायचं मित्रांनो. बॉस आहे बॉस, माझ गवणकर, नाद नाही करायचा भावांनो. फुलली एकदम दोरीमध्येच आहे, बघू शकता तुम्ही. हा, नाद नाही करायचा. बघू शकता भावांनो तुम्ही ट्रॅक्टर, तुम्हाला खोटं वाटत असेल भावांनो, मागची फुलली बघू शकता तुम्ही. हा, नाद नाही करायचा. बघू शकता भावांनो. हा हा हा, इसको बोलते फुल्ली.